मराठा समाजातील स्त्रियांबद्दल अश्लील भाष्य केल्याप्रकरणी संगीता वानखेडे यांच्यावर तर मराठा आंदोलकांबद्दल अपमानकारक भाष्य केल्याप्रकरणी लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन करण्यात आली.
आंबेगाव तालुक्याच्या वतीनं आज घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही मराठा सेवक सर्वजण या कारणास्तव उपस्थित आहोत की ज्यावेळी आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण केलं, त्यावेळी आमचे सर्व मराठा बांधव हे दादांसमवेत ज्यावेळी उपोषणात सहभागी झाले आणि आमच्या सर्व माता भगिनी या तालुक्यात थांबून या आमच्या मराठा बांधवांसाठी कुठंतरी त्यांचं कुपोषण होऊ नये, इथलं आम्ही चटणी भाकरी वगैरे या व्यवस्था किंवा मागून पाणी सगळ्या गोष्टी, सरकार जरी नीच पद्धतीने आमच्या मराठा बांधवांशी पहिल्यांदा वागलं, त्यांना पाणी बंद केलं, हॉटेल्स बंद केले, त्यांची व्यवस्था करण्यासाठी ज्या आमच्या माता भगिनी तालुक्यात थांबलेल्या होत्या आणि त्यांच्याबद्दल अपशब्द वापरून ज्या ज्या संगीता वानखेडे आहेत त्यांना मराठा आमच्या मराठा भगिनींचा इतिहास कदाचित माहीत नसावा. आमच्या मराठा भगिनी या आतापर्यंत आमचा पूर्वीचा जो इतिहास आहे की ज्या पतीच्या मागे पतिव्रता म्हणून सती जात होत्या आणि ह्या भगिनींच्या साठी जर हिने असे अपशब्द काढावे, आम्ही पण खूप खालच्या पातळीवर बोलू शकतो, परंतु आम्हाला हे महाराजांचे संस्कार नाहीयेत. आणि या विरोधात आम्ही आज घोडेगाव या ठिकाणी त्यांच्या विरोधात एफ आय आर नोंद केलेली आहे. साहेबांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे, परंतु जर या सात दिवसात तिच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व महिला भगिनी आंबेगाव तालुका मराठा समाज हा इथं तीव्र आंदोलन करील आणि नंतर जो काही परिणाम होतील ते भोगण्यासाठी ह्या संगीता वानखेडेने आणि ह्या हाकेने तयार राहावं, एवढंच मी फक्त त्यांना इशारा देते.
आंबेगाव तालुका व सर्व संलग्न संघटना या ठिकाणी घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित आहे. आणि विषय आहे की मागल्या हप्त्यामध्ये आझाद मैदानला मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं, त्या आंदोलकाला जे आंदोलक गेले होते आंदोलनाला, तर संगीता वानखेडे नामक एक स्वतःची जाहिरात करणारी बाई ही समाजात कुठंतरी युट्यूबच्या माध्यमातून फेमस होण्याचं काम करीत आहे आणि तिने आंदोलकांच्या बाबतीत जे काय अश्लील त्यांच्या महिलांच्या बाबतीत उद्गार काढले, त्यामध्ये असे उद्गार काढले की आंदोलक मनोजदादांबरोबर आंदोलनाला गेले का त्यांच्या बायका कुठं झोपतात, तर तिने तिची हिस्ट्री आठवावी का ती आजपर्यंत कुठं कुठं झोपलेली आहे. आणि तिने आज आपल्या भारतीय संविधान कायद्याच्या नुसार तीनशे चौपन्न आणि पाचशे नऊ अंतर्गत हा महिलांचा अपमान केलेला आहे. तर हिच्या वेळीच जर माननीय पोलिसांनी आणि शासनाने घाल घाल घालण्यात यावी, यासाठी आम्ही आज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी घोडेगाव पोलीस स्टेशनचे जे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते उपस्थित नव्हते, तर आम्ही या ठिकाणी त्यांचे जे प्रभारी आहेत पी एस I Pawar साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे की सात दिवसात आम्ही पत्रव्यवहार करून हा गुन्हा दाखल करून घेतो. आणि दुसरं एक निवेदन असं का ज्यावेळेस हे आंदोलन चालू आहे अनेक दिवस, तर लक्ष्मण हाके नामक माणूस हा आंदोलनाविषयी, त्या आंदोलकांविषयी आणि त्या समाजाविषयी, मग मराठा समाज असेल त्याविषयी जातीय तेढ निर्माण करतो आणि अशा प्रवृत्तीची माणसं या जातीमध्ये भांडणं लावतात. तर ह्या लक्ष्मण हाके विरोधात बी कुठंतरी कायद्याला जरब बसला पाहिजे आणि या लक्ष्मण हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे. या ठिकाणी आम्ही सर्व जमलेले मुंबईला जाणारे आंदोलक आहोत, अखंड मराठा समाजातील या तालुक्यातील आंदोलक आहोत. तर आमची एकच मागणी राहील का अशा समाजकंटकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढी विनंती करतो. नाहीतर आम्ही येत्या आठ दिवसात या ठिकाणी ठिय्या आंदोलन घेऊन जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला बंधू भगिनी असतील आणि सर्व अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला किंवा घोडेगाव पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी ठिय्या आंदोलन करील. हे आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घ्यावा. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! एक मराठा, एक.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.